मंडळी, सध्या राज्यात पावसानं उघडीप दिल्यानं खरीप पिकांना पाण्याचा ताण बसतोय. आडसाली ऊसाची लागवड नुकतीच झालेली आहे बरं का. ऊसासाठी पाण्याची गरज इतर पिकांच्या तुलनेत जास्त असते. आडसाली ऊसासाठी हेक्टरी 325 ते 350 लाख लिटर पाण्याची गरज असते. साधारणपणे 38 ते 40 पाण्याच्या पाळ्या द्याव्या लागतात. 2 पावसाळ्यामुळे 8 ते 10 पाणी कमी लागतं. ठिबक सिंचन पद्धतीमुळे 50% पाण्याची बचत होते, तर उत्पादनात 20% वाढ, खतांमध्ये सुद्धा 25% बचत होते. ऊसातील पाण्याचं योग्य नियोजन कसं करायचं आहे तर ते थोडंसं समजून घेऊया. मातीची भौतिक तपासणी करून ठिबक सिंचन प्रणालीचा वापर करावा. ठिबक सिंचनाचे पाणी सरीच्या दोन्ही बाजूस पोचत असल्यानं ओलावा तपासून खात्री करावी. अतिपाणी हे ऊस तसंच साखरेचं उत्पादन घटवतं. सौम्य प्रमाणात पाण्याचा ताण ऊस उत्पादन वाढवतं. फुटवे फुटण्याच्या वेळेत जर जास्त पाणी दिलं तर मुळाजवळ हवेचं प्रमाण कमी होतं, फुटवे कमी निघतात. ऊसाची उंची तसंच कांड्याची लांबी वाढवणं गरजेचं असतं, कारण यामध्ये साखर साठवली जाते आणि ऊसाचं वजन वाढतं. उगवणी अवस्था तसंच कोंब स्थिर होण्याच्या कालावधीत हलकं परंतु वारंवार पाणी देणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीच्या काळात जमीन फक्त ओली असणं महत्त्वाचं आहे. जमिनीत हवा खेळती असावी. सुरुवातीच्या काळात पाण्याचा ताण असेल तर जमीन कोरडी राहते, त्यामुळे उगवण उशिरा आणि कमी प्रमाणात होते. पाण्याचा जास्त प्रमाणात वापर झाल्यास शेतात पाणी उभं राहिल्यास ऊसावरील डोळे कुजतात, तसंच उगून आलेले कोंबही मरतात. उगवणीचं प्रमाण कमी राहतं, यामुळे पुढे जाऊन अपेक्षित ऊस संख्या मिळत नाही. आडसाली ऊसासाठी सरी वरांबा पद्धतीनं लागवड केली असल्यास ऊसाची पाण्याची गरज इतर पिकांच्या तुलनेत जास्त असते. तरीही ऊस पीक इतर पिकांच्या तुलनेत पाण्याचा ताण बऱ्यापैकी सहन करतं. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे सलाम किसान यांनी. सलाम किसान हे सुपर ॲप असून त्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध सेवा आणि उत्पादनं उपलब्ध करून दिली जातात. या भागात इथेच थांबतोय, पुन्हा भेटू नवीन भागात.